मूळ संख्या. ज्या संख्येला फक्त एक आणि ती संख्या याने पूर्ण भाग जातो, त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. 1 ते 100पर्यंतच्या मूळ संख्या एकूण 25 आहेत, त्या आपण पाहूया. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97. एक ही मूळ संख्या नाही, कारण की त्यात फक्त एकच घटक किंवा विभाज्य आहे. बाकीच्या सर्व संख्येला दोन विभाज्य आहेत, एक संख्या आणि दुसरी ती स्वतः संख्या, म्हणून ह्या बाकीच्या विभाज्य आहेत.